श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. तुमच्याशी दुश्मनी करणाऱ्या लोकांशी तुम्ही कसं वागलं पाहिजेत? आपल्याशी लोक दुश्मनी का करतात? काय कारण असू शकतं? ज्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला आपले शेजारीसुद्धा असतात, आपले मित्रमैत्रिणी असतात किंवा आपले नातेवाईक असतात, परंतु काही लोक बघा प्रत्यक्षात जाणून बुजून आपल्याशी दुश्मनी करत असतात. मग त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे? दुश्मन म्हणजे ज्याप्रमाणे मित्र आणि शत्रू, ज्यांना तुमच्याशी दुश्मनी करायची आहे अशा लोकांशी आपण स्वतःहून कसं वागलं पाहिजे? जीवनात आपल्याला काही लोक असे आवडतात, परंतु काही लोक बघा आपल्याला जाणून बुजून त्रास देतात. आपल्याला जे जे आवडतं त्या त्या गोष्टींवर बघा ते प्रत्यक्षपणे विटंबना करत असतात, निंदा करत असतात. परंतु आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे, आपण स्वतःहून शांत राहिलं पाहिजे. ज्या प्रकारे लोकांना आपण प्रत्येक गोष्ट सांगत असतो त्या थांबवल्या गेल्या पाहिजेत. आपल्याला एखादी गोष्ट ज्यावेळी माहिती पडत असते त्यावेळी आपण शांत राहणं गरजेचं आहे, जेणेकरून परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाणार नाही. कारण आपल्यावर आलेली परिस्थिती, आपल्यावर आलेला वेळ बघा प्रत्यक्षपणे आपल्यावरती आलेला प्रसंग ते पाहूनच जी लोकं बघा प्रत्यक्षपणे आपल्यावर जळत आहेत किंवा आपल्याशी दुश्मनी या नात्याने बघा प्रत्यक्षपणे पाहत आहेत, त्या लोकांची मजा होते. त्यावेळेला आपण थोडा वेळ थांबा. तुमच्याशी दुश्मनी का करत असतात याचं कारण आपण पाहिलं का? कारण बघा, जे जे त्यांना हवं असतं ते त्यांना मिळत नाही आणि त्यांना जे हवं असतं ते आपल्याकडून होत असतं, बरोबर की नाही? म्हणजेच आपण बघा आपल्याच शाळेमध्ये किंवा आपल्याच कंपनीमध्ये किंवा ऑफिसमध्ये आपले मित्र असतात, परंतु आपण काय करत असतो, अरे त्याला एवढं मिळालं मग आपण नाराज होतो, आपण त्यांच्याशी दुश्मनी ठेवतो. परंतु आपला जो दृष्टिकोन आहे ना तो बदलला पाहिजे, आपल्यातला आत्मविश्वास वाढवला पाहिजे. कारण खरं जर पाहायला गेलो ना तर जगामध्ये शांतता हीच खरी ताकद आहे. त्याचा परिणाम खूप जबरदस्त होतो.
कारण प्रत्येक आव्हान स्वीकारणं आणि त्याला सामोरं जाणं सहज शक्य नाही आहे. म्हणून सकारात्मक वर्तन आपले राहिलं पाहिजे. ज्यांना तुमच्याशी दुश्मनी करायची आहे त्यांच्या समोरही शिस्तीने बघा प्रत्यक्षपणे वागलं पाहिजे. त्यामुळे फक्त तणाव वाढेल पण परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही. आपण मानसिकदृष्ट्या बघा मजबूत राहणं गरजेचं आहे, कारण आपला आत्मविश्वास डळमळीत राहतो. ज्याप्रमाणे थोडी शांतता, थोडा संयम राहणं, त्याचप्रमाणे दुसऱ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये बदल घडवून आणणं ही खरी ताकद आहे. आपल्याला कोणी एखादं काम सांगितलं आणि ते जर आपण केलं नाही की लगेच ती व्यक्ती आपली दुश्मन बनत असते. जर आपण एखादं काम केलं असतं तर ती आपली दुश्मन झाली नसती, बरोबर की नाही? परंतु आपल्याला काय वाटतं, अरे ही व्यक्ती मलाच का सांगते, बाकीचे सुद्धा आहेत, मग त्या व्यक्तींना का सांगत नाहीये, जाणून बुजून मलाच काय दररोज हे आण ते आण असं का सांगत असते? याचा विचार आपण केला का बघा. कारण अशा व्यक्तींबाबत जर विचार केला करायला जर गेलो तर त्यामध्ये अंतर ठेवा, कारण सगळ्यांशी मित्रत्व साधण्याची गरज नसते. काही लोक फक्त तुमच्या शांततेत विघ्न आणत असतात आणि तुमचा ताण वाढवत असतात, जेणेकरून तुम्हाला त्रास होईल, अनावश्यक वाद निर्माण होतील. अशा लोकांपासून तुम्ही अंतर ठेवा. कारण समर्थ म्हणाले, तुमच्या मानसिक शांततेसाठी स्वतःला तुम्ही वेळ द्या. अंतर ठेवणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं अशातला भाग नाहीये, परंतु स्वतःला सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेला बघा स्वतःच्या आत्मविश्वासाला बळ द्याल त्यावेळी तुमचा देह हा नियंत्रणामध्ये पाहायला मिळेल. परंतु नकारात्मक गोष्टी जेव्हा तुमच्या आजूबाजूला कानावर ऐकत ऐकायला येतात तेव्हा तुम्ही शारीरिकरित्या, मानसिकरित्या, भावनिकरित्या हतबल होता. दुसऱ्यांच्या चुकीच्या वागण्याचा परिणाम तुमच्यावर बघा प्रत्यक्षपणे दिसून येत असतो. म्हणून भावनांवर नियंत्रण ठेवा. आपल्या जीवनात येणारं राग, वैर, दुःख हे नैसर्गिकरित्या आहे, त्यावर सुद्धा नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
तुम्ही ज्या ठिकाणी शांत राहाल त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच सामर्थ्य पाहायला मिळेल. जर तुम्ही राग व्यक्त केला किंवा बघा प्रत्यक्षपणे एकमेकांवर ओरडलात, त्या बोलण्यावरून तुम्हाला तुमची परिस्थिती पाहायला मिळेल. म्हणून तुमच्या शांततेचं तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकता. शांततेचं प्रतीक का असणं गरजेचं आहे? कारण आपल्या वागणुकीवर प्रत्यक्षपणे पाहायला मिळत असतं. ज्याप्रमाणे तुम्ही चुकीच्या निर्णयापासून तुम्ही स्वतःचा बचाव करू शकता. शांत मन आणि संयम याचा प्रभाव इतका जबरदस्त असतो ना की तो दुसऱ्यांवरही प्रभाव पडू शकतो. म्हणून जीवनातील कोणत्याही नकारात्मक परिस्थितीवर मात करू शकता. त्यासाठी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. कधी कधी लोक फक्त समजून घेण्याची बघा वाट पाहत असतात, परंतु प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, जी लोक प्रत्यक्षात आपल्याला बोलत असतात, आपल्याशी बघा प्रत्यक्षपणे वाद करत असतात, त्यांच्यापासून आपण जरा जपून राहिलं पाहिजे. कारण वाद कमी होईल, परंतु जे नातं आहे ते तुटलं जाईल. आपण एका बघा विचार जर केला तर एका हाताने टाळी वाजत नाहीये, पण दुसऱ्याला जर आपण शिकवायला गेलो की नक्कीच बघा ती व्यक्ती आपल्याला समजून घेणारी नसते, बरोबर की नाही? म्हणून स्वतःवर लक्ष द्या. दुश्मनी करणाऱ्यांच्या वागणुकीवर जास्त विचार करू नका. त्यांच्या आयुष्यात काय चालू आहे याचा विचारसुद्धा मनात आणू नका, कारण त्यांच्यावर आपली ऊर्जा अवलंबून नाही आहे आणि त्यांच्यामध्ये आपली ऊर्जा वाया घालवू नका. आपल्या स्वतःच्या विकासावर, आरोग्यावर, कामावर आणि कौशल्यावर लक्ष ठेवत जा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. दुसऱ्यांच्या नकारात्मकतेचा परिणाम तुमच्यावर होणार नाही या दृष्टीने बघा तत्पर राहा. कारण तुमच्या यशावर जर तुम्ही लक्ष ठेवलं तर तुमचं मन आनंदी राहील आणि तुमचा ताण कमी होईल. स्वतःच्या शक्तीवर भर देऊन तुम्ही जीवनात पुढे जाल आणि खरं पाहायला जर गेलं तर तुम्हाला शांतता, सामर्थ्य आणि सकारात्मकता ऊर्जा प्राप्त होईल. म्हणून हळूहळू तुमचं मन अधिक घट्ट आणि मजबूत बनवा, जेणेकरून तुम्ही प्रत्यक्षात दुश्मनी करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा क्षमा कराल. क्षमा ही तुमची ताकद आहे जी तुमच्या मनावर ताण कमी करत असते. म्हणून दुसऱ्यांच्या चुकीच्या वागण्यांपासून स्वतःची चूक लपून ठेवणं या स्वार्थीपणा आहे. तुमच्या आत्मविश्वासाला जर बळ प्राप्त व्हायचं असेल, बरोबर की नाही, तर त्यासाठी नकारात्मक विचार कमी झाले पाहिजेत आणि मानसिकदृष्ट्या आपण मजबूत राहणं गरजेचं आहे, जेणेकरून सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये राहत राहतील. म्हणून समर्थांनी शिकवण का आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. हसणं आणि हसत राहणं यामध्ये खूप फरक आहे. कधी कधी लोक फक्त त्रास देतात आणि हसत बसतात, परंतु एकमेकांवर जेव्हा आपण राग व्यक्त करत असतो तेव्हा समोरची व्यक्ती हसते. म्हणून समर्थ म्हणाले, संयम आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे, जेणेकरून परिस्थिती परिस्थितीवर मात करून आपला सकारात्मक विचाराने जो दृष्टिकोन आहे त्यामध्ये बदल होता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले, तुमच्याशी जी जी व्यक्ती दुश्मनी करायला येईल त्यावेळी त्यांना त्यांचं उत्तर नक्कीच तुमचा आत्मविश्वास. जय जय रघुवीर समर्थ.